आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या आपल्या DADA PATIL महाविद्यालयामध्ये सालाबादप्रमाणे कर्मवीर जयंती सप्ताहामध्ये आपण गेल्या 3 वर्षांपासून कर्मवीर व्याख्यानमाला या ठिकाणी आयोजित केलेली आहे. जैन समाजामध्ये एक म्हण आहे, मन चंगा तो कठोती में गंगा. आणि आज या ठिकाणी मनाची अमर्याद शक्ती व तणावमुक्ती या विषयावर 2 तासाची कार्यशाळा जवळजवळ आदरणीय दत्ता पोहीकर सरांनी या ठिकाणी घेतली. खरं तर ह्या व्याख्यानमालेच्या निमित्तानं 3 वर्षापासून मला चांगलं माहीत आहे की महाराष्ट्रातले प्रख्यात विचारवंत व्याख्याते की जे नव्या पिढ्यांना घडवत आहेत अशी व्याख्याते आणि त्यांच्यापर्यंत पोहोचायचं तर ती आपली ताकद नाही. आणि मोठमोठे व्याख्याते ज्यावेळी आपण त्यांच्याशी संपर्क करतो ते आपल्यासारख्यापर्यंत म्हणजे दाद मिळत नाही. आणि मग 3 वर्षापूर्वी ज्यावेळी मी वहिनी साहेब आदरणीय रोहितदादा यांच्याकडे शब्द टाकला की या मुलांना घडवायचं असेल तर ही व्याख्यानमाला आणि त्याच्या मागची एकूण पार्श्वभूमी आणि एक वैचारिक जडणघडण फार महत्त्वाचे आहे, हे कान सगळे तयार झाले पाहिजेत. आणि मग त्यांना एक यादी दिली 5 मोठमोठ्या व्याख्यात्यांची, मग संजय आवटेंपासून तर अगदी अरुण अडसुळांपर्यंत, आणि त्यातले 3 व्याख्याते त्यांनी त्या वर्षी उपलब्ध करून दिले. तेच मागच्या वर्षी यजुर्वेंद्र महाजन की 6-6 महिने ज्यांच्या तारखा बुक असतात, इंद्रजित देशमुख आणि प्रशासनातले हे अधिकारी, त्याही वेळी हाच अनुभव आणि याही वेळी तोच अनुभव. एक लक्षात घ्या, माणसाचं जे व्हिजन असतं ते व्हिजन त्याच्या कृतीमधून, त्याच्या उक्तीमधून व्यक्त होत असतं. मी गेल्या 3 वर्षांपासून अगदी जवळून पाहतो आहे आणि आज अत्यंत प्रांजळपणाने आणि मोकळेपणाने या ठिकाणी मी बोलतो आहे की तुम्ही जी काही युवा पिढी आहात, तुम्ही जी काही बालपिढी आहात, ही उद्याच्या काळातल्या भारताचं एक स्वप्न आहे. आणि या पिढीला घडविण्यासाठीची जी तळमळ आहे, या पिढीला काहीतरी चांगलं देण्यासाठीची जी तळमळ आहे, ती जर लोकप्रतिनिधीच्या कडे असेल, त्याचबरोबरीनं ज्या महाविद्यालय शाळांवर आपण या ठिकाणी एक सदस्य म्हणून कार्यरत आहोत, ज्या संस्थेमध्ये सदस्य म्हणून कार्यरत आहोत, आणि त्याचे पालक म्हणून आदरणीय पवार साहेब काम करतायत आणि त्या बांधिलकीचं भान ठेवून या रयतेच्या संकुलांना देखील वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ करण्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते सन्माननीय रोहित दादांचे मी फार जवळून आणि बारकाईनं पाहिले. मी एकच उदाहरण देईन. 3 वर्षापूर्वी सुंदर सुलेखन हस्ताक्षर कार्यशाळा जवळजवळ 20 दिवसांची या ठिकाणी झाली. मला फार छान वाटलं. मी साहित्याचा माणूस आहे. वहिनी साहेब त्यावेळी आलेल्या, रोहित दादांनी सांगितलं असं असं आपल्याला घ्यायचं आहे. मी म्हटलं आता ही कार्यशाळा ठीक आहे आणि वयोगट कुठला निवडला तर तो चौथी, पाचवी, तिसरी, चौ असं. मी म्हटलं ही छोटी छोटी मुलं, हे आमदार, हे काय यांचे मतदार आहेत का? पण कसं काय दादा असं करतायत? मी नवीन होतो वहिनी. आणि हळूहळू हळूहळू मी वेगवेगळ्या पद्धतीचं काम पाहायला लागलो की हरकत नाही, बाकी राजकारण राजकारणाच्या जागेवर चालू राहील, पण शिक्षण ह्या कोणत्याही देशाच्या विकासाचा आत्मा आहे हे ज्या नेतृत्वाला कळतं आणि त्यावर फोकस करून जे नेतृत्व काम करतं ते निश्चितच व्हिजनरी असतं आणि अशा हातून एक क्रांतिकारक काहीतरी घडत असतं. आणि मी शैक्षणिक क्षेत्रात होणारे वेगवेगळे प्रयोग पाहत होतो, त्यातला हा एक प्रयोग मी पाहिला आणि पहिल्या दिवशीचं त्यांचं अक्षर असलेली कागद आजही फोटो काढून ठेवलेले आहेत आणि 20 दिवसानंतर बदललेलं मोत्यासारखं अक्षर आजही फोटो काढून ठेवले आहेत. हा बदल, हे परिवर्तन तिसरी चौथीच्या मुलांमध्ये झालेलं मी माझ्या डोळ्यानं याच प्रांगणामध्ये 3 वर्षापूर्वी पाहिलं आणि मी खरं फॅन झालो. म्हणजे मी होतोच पण डब्बल फॅन झालो की जिथं शिक्षणाविषयी आस्था आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे, ते नेतृत्व काहीतरी क्रांतिकारक करू शकतं. आणि या महाविद्यालयानं गेल्या 3 वर्षात ते फार जवळून अनुभवलंय. कर्मवीर व्याख्यानमाला हे त्याचं एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे. बऱ्याचदा असं म्हटलं जातं व्याख्यान म्हणजे काहीतरी कीर्तन असतं, असं नाही बाळांनो. पहिल्या वर्षी आपण पाहिलं, दुसऱ्या वर्षी आपण पाहिलं आणि आता तिसऱ्या वर्षी आपण पाहत आहोत. प्रचंड मोठं परिवर्तन वैचारिकदृष्ट्या या ठिकाणी होत आहे. आता ऐकणारे कान तयार होत आहेत, मेंदू आणि मस्तक तयार होत आहे, मुलांमध्ये कल्चर येत आहे आणि सर्वोच्च आणि सर्वोत्तमाचा ध्यास घेतलेलं जर प्रशासन असेल, प्रशासक असेल, नेतृत्व असेल, नायक असेल तर सर्वोच्च आणि सर्वोत्तमच या ठिकाणी होऊ शकतं. आपण मनाच्या शक्तीचे प्रयोग या ठिकाणी खूप सांगितले. मन चंगा तो कठोती में गंगा असं आपण म्हणतो आहोत. आणि समूहाच्या मानसशास्त्राची जी एक नाळ असते ही ज्याला कळलेली असते, या समूहाच्या हातामध्ये तलवार द्यायची का या समूहाच्या हातामध्ये पेन द्यायचा, हे जे नेतृत्व ओळखतं ते खऱ्या अर्थानं दूरदृष्टीचं नेतृत्व असतं. आणि म्हणून मग तरुणांच्या हातामध्ये पेन आणि पेन्सिल गेली पाहिजे, मेंदूमध्ये विचार गेले पाहिजे आणि त्या दृष्टीनं हे सगळं चाललेलं आहे. हा जो वैचारिक यज्ञ गेली 3 वर्ष चाललाय त्यासाठी अत्युत्तम अशा पद्धतीचे वक्ते आम्हाला उपलब्ध होऊ शकले, ते केवळ आणि केवळ दादांमुळे होऊ शकले. कारण त्यांचा फोन गेला की समोरचा वक्ता कितीही मोठा असो, कोहिनकर साहेब कदाचित मी फोन केला असता तर आपण म्हटलं असतात, म्हणजे मी विनोदानं नाही बोलत, कृपया नाराज होऊ नका, मला आता वेळ नाही, मी तारखा दिल्या, दूरवर आहे वगैरे. परंतु ज्यावेळी वहिनी साहेबांनी फोन केला, दादांनी फोन केला, त्यावेळी आपण जरी काही असलं, कारण तुम्हाला सुद्धा व्हिजन आणि व्हिजनरी नेतृत्व माहीत आहे, आपण येतानाचा एक अनुभव सांगितला. मी त्या मोकळेपणानं आज हे सगळं का सांगतो आहे की या महाविद्यालयामध्ये वैचारिकदृष्ट्या होत असलेले हे परिवर्तन मी गेल्या 3 वर्षांमध्ये जवळून अनुभवतो आहे आणि राबवतो आहे. केवळ ही व्याख्यानमाला नव्हे तर विविध प्रकारचे वैचारिक उपक्रम आहेत. आणि या महाविद्यालयामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या इतिहासात पहिल्यांदा आणि महाराष्ट्रात देखील आंतरविद्यापीठ राष्ट्रीय पातळीवरची जी मुलींची कुस्ती स्पर्धा झाली, त्यावेळी भारतातील 135 विद्यापीठं आणि त्या विद्यापीठातल्या 2000च्या आसपास कुस्तीपटू तरुण मुली आणि त्यांचे मार्गदर्शक 5 दिवस या ठिकाणी आले. ती कुस्ती स्पर्धा प्रचंड गाजली. भारतातल्या सगळ्या विद्यापीठांच्या क्रीडा संचालकांनी सांगितलं की अशा पद्धतीचं एकूण असलेली हॉस्पिटॅलिटी, एकूण पारदर्शकता, इथं दिली काढले गेलेले नंबर्स आणि सगळी स्पर्धेची व्यवस्था पाहिल्यानंतर ऑलिम्पिकला लाजेल अशा पद्धतीचं ते सगळं व्यवस्थापन आणि निर्भय वातावरणात पार पडलेली स्पर्धा आणि कर्जत सारख्या दुष्काळी भागातल्या ह्या ठिकाणी, आणि त्यावेळी हे सगळं होऊ शकलं ते देखील दादांमुळं हे होऊ शकलं. सगळं पाठबळ त्यांनी उभं केलं. हे महाविद्यालय त्यामुळं अत्यंत पद्धतीनं उंचीवर जात आहे. या ठिकाणी महाविद्यालय विकास समिती मार्गदर्शनपर आणि सहकार्यपर पाठीशी आहेच, त्यामध्ये दादांचा तर अत्यंत तोलामोलाचा वाटा आहे. आणि ज्या पवार साहेबांचा संदर्भ या ठिकाणी वहिनी साहेबांनी दिला ते तर आमचे आयडॉल आहे, नव्या युगाचे आणि नव्या पिढीचे आयडॉल आहे. 84 वर्षाचा हा युवक आजही या भारताला एक वेगळ्या पद्धतीचा संदेश देतो आहे आणि युवकांनाही लाजवायला लावतो आहे की will power काय असते, मनाची शक्ती काय असते आणि तिच्यावर मात करून आपण अत्युच्च अशा गोष्टी कशा साध्य करू शकतो, हे नेतृत्व परवा आपल्या महाविद्यालयात येत आहे. ही तुमच्या नव्या पिढीच्या दृष्टीनं एक अत्यंत लक्षात घ्या, एक दुर्मिळ अशी ही घटना आहे, ऐतिहासिक ही घटना आहे. कारण 75 वर्षापूर्वी कर्मवीरांच्या विचारानं वेडे झालेल्या दादा पाटलांनी एक स्वप्न पाहिलं की इथल्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या हातामध्ये, त्यांच्या मुलांच्या हातामध्ये पेन्सिल, पाटी आणि पुस्तक जावं आणि हाच वारसा, सत्यशोधकी वारसा पुढे चालवणारं नेतृत्व आदरणीय शरद पवार यांनी संस्थेची धुरा खांद्यावर घेतल्यानंतर जो काही एक झपाट्यानं विस्तार झालेला आहे, विकासात गुणात्मक जो विकास झालेला आहे आणि अशा या शाखेला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. आम्ही अमृत महोत्सव साजरा करतो आहोत. त्याची सुरुवात इथं होते आहे. उत्तर महाराष्ट्रातलं हे पहिलं युनिट आहे. धुळे, नाशिक, बीड आणि अहमदनगर या 4 जिल्ह्याचं उत्तर विभाग आणि त्याचं नाक म्हणजे हे कर्जत आहे. इथं पहिली शाखा झाली आणि यानंतर 235-40 शाखा या विभागामध्ये पसरत गेल्या. त्या शाखेला 75 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दलच्या अमृत महोत्सवाचा प्रारंभ करण्यासाठी, त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना शहरामध्ये पुणे, मुंबई किंवा अहमदनगर सारख्या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी जावं लागत होतं, त्यांच्या उच्च शिक्षणाची सुरुवात या ठिकाणी 64 साली झाली. आणि त्यावेळी आदरणीय पवार साहेब, आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब आणि दादा पाटील यांच्या सामूहिक प्रयत्नातून उभं राहिलेलं हे जे महाविद्यालय आहे त्याचं उद्घाटन त्यावेळी झालेलं होतं. आणि अशा महाविद्यालयामध्ये भूम, परांडा, उस्मानाबाद, करमाळा, बीड, जामखेड, आष्टी, कडा, श्रीगोंदा अशा पट्ट्यातील मुलं शिकू शकली, उच्च शिक्षण घेऊ शकली. त्याला 60 वर्ष पूर्ण होत आहे. हिरक महोत्सवाचा समारोप आपण करतो आहोत. वर्षभर आम्ही खूप भरगच्च वैचारिक उपक्रम घेतले, त्यासाठी साहेब येत आहेत. आणि ज्या कर्मवीरांनी हा यज्ञ त्या काळात प्रज्वलित केला त्यांचा 137वा जयंती महोत्सव आपण साजरा करतो आहोत, त्यासाठी पवार साहेब या ठिकाणी येत आहेत. आणि खरं सांगतो, मनाच्या शक्तीचे फक्त एकच उदाहरण पवार साहेबांच्या अनुषंगानं एप्रिलमध्ये आम्ही एक मनाशी ठरवलं होतं की या समारोपाला पवार साहेब यावेत. मी दादांच्या कानावर ही गोष्ट घातली की पवार साहेब या कार्यक्रमासाठी. CDC आमचे सर्व जे सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत, यांच्यासमोर हा विषय मांडला, पवार साहेब यायला आहेत. आम्ही तेव्हापासून प्रयत्न करत होतो. मध्ये निवडणुका लागल्या, आचारसंहिता आडवी आली, म्हटलं आपला कार्यक्रम पुढे गेला. पुढे पुन्हा साहेबांकडे एक तारीख मिळाली, त्याच्यामध्ये काही टेक्निकल अडचणी आल्या, पुन्हा कार्यक्रम पुढे गेला. आणि अचानक दादांचा फोन आला. मी साताऱ्याला इंटरव्ह्यूला गेलेलो होतो प्राचार्य पदाच्या, आणि साहेबांना म्हणजे त्याच्या दृष्टीनं, आणि दादांचा फोन आला की साहेबांनी अशा अशा पद्धतीची तारीख दिली आहे, तुम्ही तयारीला लागा. म्हणजे मनाच्या शक्तीची हा प्रयोग, साहेबच या कार्यक्रमाला आले पाहिजे.
हे मनोमन आम्ही ठरवलं होतं. आणि परवा साहेब येत आहे. त्याच वेळी त्याच बरोबरीने या ठिकाणी वणी साहेब हजर होत असताना मला संस्थेकडनं, या ठिकाणी महाविद्यालय विकास समितीकडनं, मग फाळके तात्या असतील, अमरदासजी पिसाळ असतील, या सगळ्यांनी सांगितलं की बा ए ग्रेड आहे महाविद्यालयाला, हां किमान नाही वाढली तरी चालेल, पण किमान आहे ती टिकवा, ही वस्तुस्थिती आहे, आहे ती टिकवा सांगितलं. आणि 2 वर्ष महाविद्यालय कोविडमध्ये बंद होतं, कसं करायचं, इथं चैतन्य निर्माण करायचं असेल, मुलं शिकवण्याचं सोडा, यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं आणि टिकवणंच हे आव्हान होतं. अशा पार्श्वभूमीवर महाविद्यालय सुरू झालं आणि जानेवारी महिन्यात कोविड हळूहळू गेला आणि आता कसं मुलांना वर्गाकडे आणता येईल, यांना कसं टिकवता येईल, आणि त्यासाठी आम्ही मग एक रोडमॅप तयार केला. यांना वर्गातलं शिकवण्यापेक्षा आपण यांना वर्गाबाहेरचं शिकवूयात. हे व्याख्यानमालासारखी संकल्पना, स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनसारखी संकल्पना, आणि हे ज्या ॲक्टिव्हिटीज आल्या ह्या कशासाठी आल्या, तर हे चैतन्य जागं करायचं होतं. यांच्या शरीरात 2 वर्ष साठलेली एनर्जी आणि कचरा बाहेर काढायचा होता आणि त्याच्यासाठी आम्ही हा सायकोलॉजिकल प्रयोग केला. आपण मागच्या वर्षी देखील त्यातला एक भाग म्हणून आला होता, पण छोटे खाणी वर्गातच आपल्याला तेव्हाच मी म्हटलं की आता मोठ्या समूहापुढे आपल्याला आणलंच पाहिजे आणि मी वैनी साहेबांना हा शब्द टाकला, तुम्ही आज आलात. आणि त्यावेळी मी आमच्या सर्व महाविद्यालय समितीच्या, महाविद्यालय विकास समितीच्या सदस्यांना म्हटलं तर नो ए, ए डबल प्लस. मला वेड्यात काढलं सगळ्यांनी, माझ्या मित्रांनी वेड्यात काढलं. नॅक येण्याच्या 2 महिन्याआधी पुन्हा आम्ही की ए प्लस तरी मिळेल का, मी म्हटलं ए प्लस, ए डबल प्लस. आमच्या IQACचे ऑलरेडी कोऑर्डिनेटर त्याला साक्षीदार आहे, ए डबल प्लस. मनाशी घोकत होतो ए डबल प्लस, आणि दुसरीकडं फक्त घोकत नव्हतो तर त्याच वेळी त्याची ॲक्शन चालू होती, मायक्रो लेवलवर ॲक्शन चालू होती आणि खरोखरच आम्हाला ए डबल प्लस प्राप्त झाला. भारतात या महाविद्यालयाला नॅकच्या मानांकनामध्ये 6वा क्रमांक, महाराष्ट्रामध्ये 3रा क्रमांक आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात पहिला 3.71 CGPA. हे रेकॉर्ड कोणीही मोडलं नाही आणि माझं अजूनही चॅलेंज आहे, हे रेकॉर्ड कोणी मोडणार नाही, ही फॅक्ट आहे. कारण आम्ही ज्या मायक्रो लेवलवर काम करून ते मिळवलंय याची आम्हाला पूर्णपणानं सगळ्यांना कल्पना आहे. आणि हे समूहाच्या मनाच्या शक्तीचा हा विजय होता, हा माझ्या एकट्याच्या शक्तीचा नव्हता. त्या मागं संपूर्ण CDC आहे, त्यामागे रोहित दादांचं पाठबळ आहे, त्यामागे रयत शिक्षण संस्थेचं पाठबळ आहे आणि सर्वात महत्त्वाचं साहेबांचं देखील पाठबळ आहे. ज्या सभागृहात आपण बसलोय ना, 9 कोटी 72 लाख रुपये खर्च केला, हे साहेबांच्या प्रेरणेतून आणि सहकार्यातून उभं राहिलं. एका वर्गात आपल्याला किती मर्यादा आली होती, आज आपण 1000 मुलांसमोर बोलू शकतो.
याचं पैशात मूल्यमापन नाही करता येणार. मला बऱ्याचदा काही वेळा विचारतात, त्याचं काही भाडं येतं का, मग काय उपयोग झाला, एवढे पैसे कशासाठी? याचं मूल्यमापन तुम्ही कशात करणार? एका वर्गात 100 मुलांना जे तुम्हाला सांगायचंय ते तुम्ही 1000 मुलांना सांगतात. हे मूल्यमापन पैशात होऊ शकत नाही. तर असो, खूप बोलण्यासारख्या गोष्टी आहेत. मनाच्या शक्तीची जी एक या ठिकाणी मांडलेली सगळी उभी आणि आडवी उतरंड मी या ठिकाणी ऐकत होतो. जगात खूप उदाहरणं आहेत. वहिनी साहेबांनी काही उदाहरणं दिली आणि मी माझ्या सहकार्यांना नेहमी म्हणत असतो, पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. मनाने ठरवलं तर होतच असतं. आणि म्हणून पुन्हा एकदा जाता जाता एकच सांगतो, मन चंगा तो कठोती में गंगा. मनाने ठरवलं तर निश्चित होऊ शकतं. Yes, I can do it, एवढं मनाशी ठरवा, ते साध्य होतच. पण हे ठरवत असताना हातपाय पण हलवायचे असतात, हे लक्षात ठेवा. उद्याचं व्याख्यान तितक्याच ताकदीचं आहे. उठ युवका जागा हो, शिवचरित्राचा धागा हो. जसं सुरुवातीला पहिलीच घोषणा जेव्हा कोहिनकर साहेबांनी